कल्याणमध्ये महापालिकेच्या सहाय्यक आयुक्तांनी रस्त्याच्या लगत असलेले अपंगाचे आणि चर्मकारांचे स्टॉल हटवण्याची कारवाई सुरू केली आहे. या कारवाईच्या निषेधार्थ अपंग आणि चर्मकार यांनी महापालिका आयुक्त इंदुराणी जाखड यांच्या निवासस्थानी समोर ही आंदोलन सुरू केली आहेत. ही बेकायदेशीर कारवाई केली जात आहे. अधिकृत स्टॉल असूनही कारवाई केली जात आहे व फुटपाथ मोकळे करण्याच्या नावावर स्टॉल हटवले जात आहे व नोटीस दिली नसल्याचे आंदोलकांनी सांगितले आहे.
माझं नाव राम बनसोडे. मी ठाणे जिल्हा राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा जिल्हाध्यक्ष आहे. आज या ठिकाणी हे जे धरणं आंदोलन या ठिकाणी आयुक्त मॅडमच्या निवासस्थानाच्या बाहेर आपण या ठिकाणी करत आहोत. अंध अपंग गटई कामगारांना दिलेले अधिकृत स्टॉल हे फक्त फुटपाथ क्लिअर करण्याच्या नावाने आज महापालिकेने जुलमी कारवाई केलेली आहे. माननीय सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार महाराष्ट्र शासनाचा आदेश GR असताना, महासभेची मंजुरी असताना आणि शासकीय योजनेतून अनुदानित असलेला स्टॉल तोडून त्या दलित, आदिवासी, अपंग गटई कामगाराला बेघर करण्याचं काम या ठिकाणी महापालिकेतर्फे करण्यात येत आहेत. तर अशा या धोरणाचा आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी या ठिकाणी बसलेलो आहे. आमचे जवळपास 200 ते 250 स्टॉल आहेत. एकालाही नोटीस दिलेली नाही आणि रविवारी ते स्वतः सगळे धंदे करत असताना वॉर्ड ऑफिसर येऊन त्यांचं सामान खेचून सर्व साहित्य बाहेर काढून तोडक कारवाई केलेली आहे आणि आताही कारवाई चालू आहे.